नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सतरा हजार तीनशे बावन्न क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे सहाशे तेरा क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे आठशे चौसष्ट क्विंटल. किमान दर सहाशे बासष्ट रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे तीन हजार तीनशे क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे तीन हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे अकरा हजार एकशे सव्वीस क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये.